जम्मू काश्मीरमध्ये असताना त्या जवानाने त्याचा चुलत भाऊ रणजित याला कॉल केला. त्यात तो म्हणाला की सीमेपलीकडून जोरदार फायरिंग सुरू आहे आणि त्यासोबतच घरच्यांची खूप काळजी वाटते असंही सांगितलं. त्यावर त्याचा चुलत भाऊ म्हणाला की तू तुझी काळजी घे, सुरक्षित राहा, आम्ही आहोत घरच्यांची काळजी घ्यायला. मग काही वेळाने पाकिस्तान सैन्यांकडून LOCवर विनाकारण गोळीबार सुरू झाला. या गोळीबाराला उत्तर म्हणून इंडियन आर्मीने पलटवार केला. आपल्या आर्मीमधला तो जवानसुद्धा शत्रूंशी दोन हात करत होता. त्या जवानाने 5 शत्रूंना गारद केलं आणि पाकिस्तानने केलेल्या गोळीबारात तो जखमी झाला. त्यानंतर उपचारासाठी लगेचच त्याला नवी दिल्लीत नेण्यासाठी प्रयत्न सुरू झाले, पण तिथे पोचायच्या आधीच त्या जवानाला वीरमरण आलं. दोन्ही देशांमध्ये युद्धविराम झालाय, पण तो होण्याआधीच त्या जवानाने भारत मातेच्या संरक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. तो जवान म्हणजे murali naik. या जवानाबद्दल आणि त्याच्या शौर्याबद्दल जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. जवान murali naik, वय 25 वर्ष, हा मूळचा आंध्र प्रदेशमधला श्री सत्यसाई जिल्ह्यातील काल्लीथांडा या छोट्याशा खेड्यात जन्मलेला. त्याचे वडील श्रीराम नाईक आणि आई ज्योतिबाई हे शेतमजुरी करायचे. गरीब परिस्थितीत जन्मलेल्या मुरलीच्या मनात मात्र मोठमोठी स्वप्न होती. लहानपणापासूनच त्याला आर्मीची वर्दी खूप आवडायची आणि लहानपणापासूनच त्याचं इंडियन आर्मीमध्ये जाण्याचं स्वप्न होतं. काही वर्षांनंतर मुरली आणि त्याचं कुटुंब मुंबईतील घाटकोपर इथे कामराजनगरमध्ये शिफ्ट झालं. तिथेही त्याच्या वडिलांनी मजुरी करून मुरलीला शिकवलं. परिस्थिती बिकट असली तरी मुरलीच्या मनातील सैन्यात भरती होण्याची स्वप्न काही कमी झाली नाहीत. जवान murali naik याने 2022 मध्ये अग्निवीर योजनेअंतर्गत भारतीय सैन्यात प्रवेश केला. त्यानंतर नाशिकच्या देवळाली येथे ट्रेनिंग घेऊन 851 लाईट रेजिमेंटमध्ये सामील झाला. आता सध्या भारत पाकिस्तानात जी युद्धजन्य परिस्थिती सुरू होती त्यात त्याला जम्मू काश्मीरमध्ये LOCवर तैनात करण्यात आलं होतं. 7 मे 2025ला भारताने operation sindoor लॉन्च केलं. त्यानंतर पाकिस्तान आर्मीने कुपवाडा, बारामुल्ला, उरी, अखनूर आणि LOCवर गोळीबार आणि ड्रोन हल्ले सुरू केले. भारतीय सैन्यानेही या हल्ल्यांचा तितक्याच ताकदीने प्रतिकार केला. LOCवर तेव्हा आपल्या फोर्ससोबत मुरली शत्रूंशी दोन हात करत होता. त्यात त्याने 5 शत्रूंना गारद केलं आणि तो या हल्ल्यात गंभीर जखमी झाला. तिथून त्याला तातडीने उपचारासाठी नवी दिल्लीत हलवण्याचे प्रयत्न सुरू झाले, परंतु दुर्दैवाने त्याआधीच 9 मे शुक्रवारी पहाटे 3-3:30च्या आसपास त्याने अखेरचा श्वास घेतला आणि त्याला वीरमरण आलं. तसंच कुपवाडा इथे महाराष्ट्रातील जवान सचिन यादव यांना सुद्धा यात वीरमरण आलं. त्यांचं नुकतंच लग्न होऊन त्यांना 8 महिन्यांची मुलगी होती. यासोबतच या लढ्यात हरियाणाचे दिनेश शर्मा, कमल कंबोज, अमित चौधरी आणि उत्तर प्रदेशचे सूरज यादव हे सुद्धा शहीद झाले. आपण घरी सुरक्षित आहोत कारण आपलं सैन्य सीमेवर प्रत्येक क्षणी देशाचं रक्षण करते. या लढाईत शहीद झालेल्या murali naik आणि सर्व वीरांना त्यांच्या बलिदानासाठी आणि शौर्यासाठी गाजावाजाकडून शतशः नमन. त्यांचे बलिदान भारतीयांच्या हृदयात कायमच अजरामर राहील.